शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार आयुब सरदार पठाण यांच्या प्रचारार्थ ईदगा मैदान येथे कॉर्नर मीटिंग आयोजित करण्यात आली. या बैठकीत शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र दळवी, जिल्हा संघटक प्रतीक बारसे, जिल्हा उपाध्यक्ष नांगरे, तालुका अध्यक्ष अविनाश मगरे, प्रभाग 2 ब चे उमेदवार संजय नांगरे, प्रभाग 9चे उमेदवार कानिफ कर्डिले तसेच सोनई येथील सय्यद साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. सभादरम्यान आयुब सरदार पठाण यांनी मतदारांशी संवाद साधत प्रभागातील प्रलंबित प्रश्न प्राधान्यानं सोडविण्याचे आश्वासन दिले. नागरिकांच्या विविध अडचणी, पायाभूत सुविधांशी संबंधित कामे आणि विकास कार्यातील तूट लवकरात लवकर भरून काढण्याची ग्वाही त्यांनी दिली. या कॉर्नर मीटिंगला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येने मतदारांनी आयुबभाईंना पाठिंबा दर्शविला.
आज या प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार 7 बचे आयुबभाई सरदार पठाण यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी कॉर्नर मीटिंग, कॉर्नर सभा आयोजित केली होती. त्या निमित्ताने आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय दळवी साहेब, त्यांच्याबरोबर नगरहून आलेले काही पदाधिकारी हे उपस्थित होते. आजची जी कॉर्नर मीटिंग होती त्यामध्ये या परिसरातील प्रभागातील सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आम्ही या मतदारांना सांगितलं की 50 वर्षे हे शहर या राष्ट्रवादीच्या या साखर सम्राटांच्या ताब्यात होतं. या शहराचा कुठेही विकास झालेला नाही. म्हणून या खासदारनी सुद्धा बाता मारण्याकडं पलीकड काही केलं नाही. या आमच्या शहरातील मुस्लिम समाजाने या खासदारला डोक्यावर घेतलं, भरभरून मतदान केलं, परंतु त्यांनीसुद्धा.